श्यामची आई रात्र पहिली सावित्री व्रत आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोबती सभ सब, सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भातृभाव संघ म्हणजे एक अपूर्व दृश्य होते वाळवंटातील जरा अधिकच सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक किरणही आशा देतो सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमसंग म्हणजे प्रेमळाशा होय त्या भातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पाहायला सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्थ नव्हता हो तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते हो तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याचे दरात नव्हती हो माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मट व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आईवडिलांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरेच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरेच तीच जगाची बयो होती माहेरची गडी माणसे कांडपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिवाळ्या हृदयाला कळे माझ्या आईला दोन भाऊ एक बहीण होती माझ्या आईची आई आए। अत्यंत नियमित व दक्ष होती घरातील तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणी झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जाई निदान ते तरी स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्यामोत्याचे दागिने होते पोट पेट्या सरीवाकी गोड तोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले लिहायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर होते उत्साही परिस्थिती सहानुभूतीच्या वातावरणात काम, काम करावयास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व वा आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाहीत तो सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडीलच सारा कारभार पाहू लागले देवघेव तेच पाहत आम्ही आमच्या वडिलांस भाऊ असे म्हण म्हण मन... लागलो होतो व लोक मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सॉरी आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाने प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठवणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का रामने विचारले हो मिळते तर सरकारी साथ, सा शेतसाऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकांची आभावणी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात तर। लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होत होतात ठरल्यावेळी खोताने शेतसाऱ्याच्या हप्ते वसूल आला नसला तरी पदरसेत पैसे देऊन भरलेच पाहिजेत आमच्या वरात नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंदा उत्कंठनतेने म्हणाला पुरेरे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा शाहने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धोधो पाणी वाहत असे दांड बांध धरू दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोफळी अननस लावलेले होते निरनिराळ्या जातीची फणसाची झाडे होती कापे बरके कापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हा प्रकार तुम्हाच मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणन परंतु गड्यांनो ते आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप क्षणभर हसते व कायमचे रडत बसते पाप थोडा वेळ डोकेवर करते परंतु कायमचे धुळीत मिळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुण शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत स्थिर सदैव तळपत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलावले तर गेले पाहिजे नाहीतर खोताचा रोष व्हावायचा गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कणगडे करिंदे रताळी लावावी भोपळे कलिंगडे यांचे वेल लावावे परंतु या सर्वांवर खोताची नजर असवायची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबून रात्रंदिवस शरमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्यांगिद्यांवर लोळावे यांसारखा अक्षम्य परा अपराध नाही अपराध नाही माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कुठून आले पाणीदार मोत्याची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बासे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोड तो गोट तोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटून द्यावायचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोतांच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकले नाही की ते की तर त्यांना वाटे ते कुणबट माजले कुणब्याला कुणबट म्हणायचे अशी ती पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलेला आहोत सत्तांत झालो हो, आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसते वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या थोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मने दुखवीत असत पूर्वजांची पापे होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोपावेल फळेल एकदा काय झाले ती अवसेची रात्र होती भाऊ अडवलीच गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले आज गावाला जाऊ नका आज परंतु भाव, परंतु भाव आवस आहे वगैरे घरातल्या मंडळींनी त्यांना सांगितले परंतु भाऊ परंतु भाऊ म्हणाले कसली आवसनी नाही कसला शनिवार जे व्हायचे ते होणार प्रत्येक दिवसच पवित्र आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीस गेले दिवसभर राहिले तिने सांजा झाल्या व ते घरी परत या जाण्यास निघाले घरोब्याच्या एका म्हातारीने सांगितले भाऊदा तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ यावेळेस जाऊ नका त्यातून औसेची कारार बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून थंड वेळेत जा भाऊनी ते ऐकलं नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झाले मी झपा झप जाईन दूध काढतात तो घरी पोहोचेन भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जण भेसूर हसला काहींनी एकमेकांकडे पाहिले भाऊ व गडी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संतांचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक पर्या होता पावसाळ्यात त्याला उतार होत असे तो पर्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजू स्किर झाडी होती त्या झाडीतून सुद्धा असे तेथून दिवसाढवळ्याही जावयास नवशिकेस भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूत खेते जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरीजवळ आले एकदम शिळ वाजली भाऊ जरा चाचपले पाप हे भित्रे असते झुडपातून अंगाला का हसलेले चोर बाहेर पडले भाऊरायांच्या पाठीत सोटा बसला व त्या सरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी गडी पडत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले चोरांच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर चोर बसला चर चर मान चिरायची ती वेळ करवंदीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते शेजारच्या भवनातून एक भुजंग फुटकार करीत सनक निघून गेला चोरांचे तिकडे लक्ष नव्हते इतक्यात एका म्हातारीने ओरड केली अरे बामणाला मारले खोताला मारले रे धावा ते चोरही जरा भ्याले भाऊ त्या चोरांना म्हणाले नका रे मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी ही सल्लेजोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवानेपणाने त्या चोरांना ते विनवीत होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी आले आय असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली चोरांनी त्या अंगठ्या ती सल्लेजोडी ते शंभर रुपये घेतले व त्यांनी पोबारा केला ते चोर काही खरे खुनी नव्हते या कामात मुरलेले नव्हते पण दारिद्र्यामुळे ते घोर कर्म करावयास प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या मुळाशी दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांनी खा खा मुळा दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा हेच सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी त्या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष किंवा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी तो पळस सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तिथे वर्दी देण्यात आले घरात बातमी येताच आकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले घरात दिवे लागले परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होती कसले खाणे आणि कसले पिणे तिथे तर प्राणाशी प्रसंग होता माझी आई ती सारी कथा अम्मा सांगे आई जेवाजवळ गेली निर्वाणीचा तो एक सका देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा तुला माझी चिंता तुला सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझं कुंकुरात, माझे चुडे अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला तू तु करुणेचा सागर येऊ दे हो ग हे घरी सुपरू पा पाहिन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला दुसरे काही नको नको ते दागिने नको ती मोठी वस्त्रे कशाला मेली ती खोती नको मला काही नको पती हाच माझा दागिना तेवढा ते दे देवा असे म्हणून आई विनवू लागली रडू लागली आईने देवाला आळविले प्रार्थिले परंतु निस्ती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्यावयास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहास लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल मनुष्याचा पवित्र किंवा निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्याचंही बळ देतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत व्रत करी दरवर्षी ज्येष्ठ पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवास कर सुरू करी घेतलेले व्रत कधी सोडता येत नाही या व्रतात वटपूजा करावायची असते आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देवो आधार देवो वटवृक्ष उंचावर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वटवृक्षात अनेक वारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणे कुळविस्तार होवो व कुळाला बळकटी यावो हो। या अशा शेकडो भावना या वटपूजेने कळत वा नकळत बायकांच्या जीवनात येत असतील सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे त्या मी त्यासंबंधीचीच एक आठवण सांगणार आहो आत्तापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेल सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझ्या आई हिवतापाने आजारी होती हिवताप सहारका तिच्या पाठी लागला होता या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या असतात आईला जरा चालले तरी घेरी येत होती आईने श्याम हा अशी हाक मारली मी आईजवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय का चेपू आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळशील कंटाळला असशील हो पण मी तरी काय आई करू आईचे ते करून शब्द करून शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोस हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू तू करशील ना तू बाळ कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटले आहे का मी म्हटले आई गईवरून म्हणाली नाही तू कधीसुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाही मला भोवळेल कशी तरी पारावर तू तु तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळा असे म्हणून आईने माझा हात हातात घेतला प्रेमळ व करून अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले आई माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील मी विचारले चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझ्या पोटचा गोळा माझाच जणू भाग माझेच रूप तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होतील मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहीत आहे आई म्हणाली पण मला बायका हसतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील व शाळेत हा रे बायकं असं म्हणून माझी फजिती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागवतील अशा अनेक सबबी मी सांगू लागलो आईची लहान मुद्रा मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम करावयास कसली रे राज हे देवाचे काम ते करीत असता तुला कोणी हसले तर ते वेडेच ठरतील देवाचे काम करावयास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुली मागच्या खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्ला मी बघितले पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जात आहे परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास तुला लाज वाटते का रे मग तो भक्तिविजय कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस तुझा आवडतं श्रीकृष्ण घोडे हा की धर्माघरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालवायस तुला लाज वाटते का नसला जाणार हो, हो तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी भोवळ येऊन पडेल मरेन तर सुटेल एकदाची देवाजवळ तरी जाईन परंतु श्याम तुझ्यासाठी जगते रे असे म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला आईचे शब्द माझ्या कानात खोल गेले माझे हृदय पिळगळले पाझरले पावन झाले देवाचे काम करावयास लाजू नको पाप करण्याची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवतात आजकाल त्या शब्दांची किंमत जरुरी आहे देवाचे जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारत मातेच्या कामाची आम्हाच लाज वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमा पाहण्याची तपकीर ओढण्याची विडी सिगारेट ओढण्याची सुपारी खाण्याची चैन करण्याची लाज वाटत नाही पुण्यकर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट आहे ही स्थिती मी माझ्या आईच्या पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी काही म्हणो मी जाईन पुंडलिक आईबापाची सेवा करून आईबाबांची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता आला झाला तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागवले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटले असे मी केविलवाने मी विचारले नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली गड्यांनो मी घरी आलो व वटसावित्री जर आली असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको